जंबू ग्रहावरच्या गोष्टी. Sheptichya Taryache Bhavishya. Sanjay Sonawani. प्रकरण 1. द्रेकोलाने उंचवट्यावरून समोर क्षितिजापर्यंत पसरलेल्या लाल निळ्या तुऱ्यांनी बहरलेल्या गवताळ माळरानाकडे आसुसून पाहिले. पश्चिमेला दूर अंतरावर एक शिंग्यांचा कळप आणि त्याची तेगीवरून राखण करणारी एक आकृती दिसत होती. त्याचे मन शहारले. ती नक्कीच कासी असणार. तो धकाकत्या हृदयाने काही क्षण त्या आकृतीकडे पाहतच राहिला. जणू त्याचे प्राण त्याच्या नेत्रात दाटून आले होते. कासी, कासी. त्याचे हृदय आकांतले आणि तो अचानक वेड्यासारखा त्या आकृतीच्या दिशेने धावू लागला. सूर्य माथ्यावर आलेला होता. आभाळ निळसर पिवळे होते. त्या प्रखर प्रकाशात सारा आसमंत झळाळून निघालेला होता. हवेत नेहमी असे तसाच सवयीचा थंडावा होता. छोटे मोठे गवतखाऊ प्राणी तुर्रेदार गवतात चिरकत किंवा डुरकत, भांडत अथवा खेळत मौजेत वावरत होते. या भागात दुतोंड्या सापांची कमतरता नव्हती. अधूनमधून उंच गवताच्या दाटीतून वाट काढत जात खळाळत वाहणारे लालसर पाण्याचे झरेही होते. पाण्यात खेळणाऱ्या चिलाकुच आणि गोजरगुंड्यांकडे दुर्लक्ष करीत त्या साऱ्यांना ओलांडत द्रेकोला सुसाट धावत त्या आकृतीला जवळ करत होता. आता ती आकृती जरा स्पष्ट होऊ लागली होती. ती कासीच आहे याची त्याला जशी खात्री पटू लागली तसा त्याचा धावण्याचा वेग कमी झाला. आवाज केला तर तिचे लक्ष आपल्याकडे जाईल. काय सांगावे? तिला ते आवडले नाही तर? आपल्या आवाजाने एक शिंग्यांचा लाजाळू कळपही विखुरण्याचीही शक्यता होती. आणि तसे जर झाले तर संपलेच सारे. आपल्या येण्याचे कारण राहील बाजूला आणि तिचा सारा राग आपल्यावर निघेल. आणि तिने रागवणे त्याला परवडणारे नव्हते. आता तो हळुवारपणे त्या मौसूद तुर्रेदार गवतातून वाट काढू लागला. ती कासीच होती. तेगीवर बसून ती आपल्या कळपावर नजर ठेवत कसल्या तरी विचारात हरवलेली होती. तिची निमुळती हनुवटी त्याला नेहमीच मोहमयी आकर्षणात पाडे.
ती हसली तरी, रागावली तरी आणि विचारात मग्न असली तरी ती आपली संगिनी व्हावी. तेही नाही जमले तर किमान एकदा तरी तिने आपल्याशी रत व्हावे यासाठी प्रयत्न करणाऱ्या देखण्या आणि वीर हिनी तरुणांना तिने नेहमीच धुतकारले होते. सारे वीर, अगदी हिनींच्या या नगराचा मुखियाही ती एकदा तरी आपल्या बाहुपाशात आली पाहिजे यासाठी प्रयत्न करत होते. पण ती कोणाला बदली नव्हती. आणि द्रेकोला तर सामान्य तरुण, तो हिनी जमातीतील योद्ध्यांशी तुलना करूच शकत नव्हता. आपण सुंदर आहोत की नाही हे तोही सांगू शकला नसता. शेवटी सौंदर्य पाहणाऱ्यांच्या नजरेत असते आणि त्याला आजतागायत कोणी देखणा म्हटला नव्हतं. म्हणजे आपण तसे टाकाऊच आहोत असा त्याचा समज होता. पण आपण कासीला आपली संगिनी बनवलेच पाहिजे असे त्याचे दृढमत झालेले होते. असे का वाटते हे त्याला माहीत नव्हते, पण तीव्रतेने तसे वाटत होते हे मात्र खरे. पण ते कोणाला सांगायची ही चोरी होती. सारे खदखदून हसले असते. असा वेडछापणा भिदार कधी करत नसत. जिच्यासाठी ही तळमळत होती त्या कासीला मग तो काय वाटते हे कसे सांगणार? आणि खरे तर तो कासीला घाबरायचा. तिने तिच्यावर हक्क गाजवू पाहणाऱ्या वीरांचीच काय, मुखिया दोकालीची देखील तिने जमात बैठकीत काय इज्जत काढली होती हे त्याला चांगलेच माहिती होते. तिची डोंगी तलवार जशी तेज चालायची तशीच जीभही. तिच्याशी कोण पंगा घेणार? पण आज आपण तिला भेटायचेच, तेही ती माळरानावर एकटी असताना, हे त्याने पक्के ठरवून टाकलेले होते. नव्हे, त्याने तसा निर्धारच केला होता. ती आता पावला पावलाने जवळ येत होती. तिने अपमान केला तरी येथे ऐकायला पाहायला कोणी नव्हते. हृदय मोकळे करायचे होते. मग होईल ते होईल. त्याने
Sample complete. Ready to continue?